News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur तालुक्यातील गुजरवाडी येथे रविवारी रात्री विहिरीत बिबट्या पडला. या बिबट्याला सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी सकाळी बाहेर काढण्यात वन अधिकारी आणि ग्रामस्थांना यश आलंय. तालुक्यातील गुजरवाडी येथील फक्कडराव भाऊराव पिसाळ यांच्या गट क्रमांक पासष्ट मध्ये असलेल्या विहिरीत रविवारी रात्री भक्ष्याचा पाठलाग करताना बिबट्या विहिरीत पडला. सकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान योगेश पिसाळ हे विहिरीवरील मोटार चालू करण्याकरता गेले असता त्यांना त्या ठिकाणी बिबट्याच्या डरकाळीचा आवाज आला. यावेळी योगेश पिसाळ यांनी विहिरीत डोकावून पाहिले असता विहिरीत त्यांना बिबट्या दिसला. त्यांनी घरी येऊन ही माहिती दौलत पिसाळ, जालिंदर विटनोर, खेडीचे police पाटील दिलीप हळनोर यांना दिली. यावेळी police पाटील दिलीप हळनोर यांनी वनरक्षक अक्षय बडे आणि प्राणीमित्र मंजाबापू खेमनर यांना दिली. घटनेचे गांभीर्य पाहत वनरक्षक बडे आणि प्राणीमित्र मंजाबापू खेमनर यांनी घटनास्थळी तात्काळित ग्रामस्थांच्या मदतीने विहिरीत पिंजरा सोडून बिबट्याला अवघ्या वीस मिनिटात विहिरीतून बाहेर काढले. सदरची कारवाई उपवन संरक्षक धर्मवीर सालविठ्ठल, सहाय्यक वनसंरक्षक गणेश मिसाळ, वनपरिक्षेत्र अधिकारी युवराज पाचारणे यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक अजय बडे आणि प्राणीमित्र मंजाबापू खेमनर यांनी यशस्वीरित्या पार पाडली. विहिरीत बिबट्या पडल्याची माहिती मिळताच परिसरातील महिला, नागरिक तसेच शाळकरी मुलांनी बिबट्या पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी प्रत्यक्ष बिबट्याला पाहिल्याने नागरिकांना बिबट्याचा फोटो काढण्याचा मोह आवरला नाही. या भागात गेल्या अनेक दिवसापासून बिबट्याचा मुक्त संचार सुरू होता. अनेक नागरिकांना दर्शन देखील झाले होते. मात्र हा बिबट्या जेरबंद केल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. मात्र या परिसरात अजून बिबट्या असल्याचे नागरिकांनी वन अधिकाऱ्यांना सांगितलंय. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वनरक्षक अक्षय बडे यांनी नागरिकांना बिबट्याविषयी सविस्तर माहिती देऊन बिबट्यापासून कशाप्रकारे संरक्षण करावे, पशुधनावर बिबट्याने हल्ला करू नये यासाठी काय उपाययोजना कराव्यात याबद्दल सखोल मार्गदर्शन केलं आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, श्रीरामपूर.